वार मंगळवार, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीचा दिवस. या मंगळवारी म्हणजेच अठरा तारखेला सुद्धा मंत्रिमंडळाची बैठक होती, पण या बैठकीला शिवसेनेकडनं फक्त एकच मंत्री हजर असल्याच्या बातम्या सूत्रांच्या आधारानं देण्यात आल्या. आता ते मंत्री म्हणजेच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. साहजिकच प्रश्न पडला की बाकीचे मंत्री गेले कुठे? तर शिवसेनेचे बाकीचे मंत्री गेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दालनात. तुम्ही जे करताय ते योग्य नाही अशी तक्रार फडणवीस यांच्याकडे करण्यासाठी. शिवसेनेच्या मंत्र्यांमध्ये ही नाराजीची लाट पसरली होती ती भाजपच्या ऑपरेशन लोटसमुळे. कल्याण डोंबिवलीमध्ये सुरू असलेल्या ऑपरेशन लोटसमुळे. कल्याण डोंबिवलीत मागचे तीन टर्म खासदार आहेत ते श्रीकांत शिंदे, एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र. पण कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपचा चेहरा आहे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि आमदार रवींद्र चव्हाण, देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय. मागच्या आठवड्याभरापासून रवींद्र चव्हाणांनी कल्याण डोंबिवलीमध्ये पक्षप्रवेश करून घेण्याचा धडाकाच लावलाय. भाजपमध्ये जे इन्कमिंग सुरू आहे ते शिंदेच्या शिवसेनेतनं. मागच्या काही दिवसात पार्थ पवारांचं नाव जमीन घोटाळ्याच्या आरोपांमुळे चर्चेत आलं. प्रकरण इतकं तापलं की हा विषय अजितदादांच्या राजीनाम्याच्या मागणीपर्यंत येऊन पोहोचला. हे प्रकरण भाजपनेच बाहेर काढलं आणि भाजपनेच लावून धरलं अशा चर्चा उघडपणे झाल्या. साहजिकच पार्थ पवारांच्या निमित्ताने अजितदादांना ट्रॅप केलंय अशाही चर्चा झाल्या. त्यानंतर कल्याण डोंबिवलीमध्ये ऑपरेशन लोटस सुरू झालं. शिंदेच्या शिवसेनेचे आणि त्यातही श्रीकांत शिंदेचे निकटवर्तीय भाजपमध्ये आले. त्यामुळेच थेटपणे नगरपालिकांच्या संदर्भात मीटिंग होती असं सांगत शिंदेच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीला बगल दिली. पण ज्यामुळं हे नाराजी नाट्य सुरू झालंय, थेट फडणवीसांकडे तक्रार देण्यापर्यंत विषय गेलाय, ते प्रकरण नेमकं आहे काय? भाजप आता श्रीकांत शिंदेंना ट्रॅप करतंय का? राजकीय काटाकाटीची स्टोरी सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. आता एवढा मोठा इंट्रो सांगितला कारण विषय फक्त पक्षप्रवेशापुरता मर्यादित राहिलेला नाहीये. राज्याच्या मंत्रिमंडळ बैठकीला अनुपस्थिती लावणं, थेट मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणं, त्यानंतर शिंदेचे मंत्री उदय सामंत यांचं रवींद्र चव्हाण यांच्या भेटीला जाणं, मग चंद्रशेखर बावनकुळे यांनी एकनाथ शिंदेच्या भेटीला जाणं, या सगळ्या गोष्टी काही साध्या सुध्या नाहीयेत. चंद्रशेखर बावनकुळे असतील किंवा गुलाबराव पाटील यांनी नाराजी नसल्याचं सांगण्याचा प्रयत्न केला खरा, पण विरोधी पक्षांनी यावरनं शिंदेची शिवसेना आणि भाजपला घेरलेलंच आहे. आता शिंदेचे नेते कार्यकर्ते हे भाजपमध्ये जाणं हे काही पहिल्यांदा घडलंय का? तर नाही. शिंदेच्या नेत्यांच्या विरोधकांना भाजपमध्ये घेणं हे पहिल्यांदा घडतंय का? तर तसंही नाहीये. कारण पाटणमध्ये सत्यजित पाटणकर, महाडमध्ये स्नेहल जगताप, मालेगावमध्ये अद्वय हिरे, आटपाडीत वैभव पाटील असे कित्येक प्रवेश नुकतेच भाजपमध्ये झालेत. पण अठरा नोव्हेंबरला कल्याण डोंबिवलीमध्ये दोन पक्षप्रवेश घडले आणि ठिणगीचा वणवा झाला. कल्याण डोंबिवली महानगरपालिका ठाण्याला लागूनच असलेलं सत्ता केंद्र, मागची दोन दशकं इथं शिवसेनेची सत्ता आहे.
ठाण्याची शिवसेना, शिवसेनेचं ठाणे हा इथलाही फॉर्म्युला. त्या दोन हजार चौदा पासून इथं एकनाथ शिंदेचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे खासदार आहेत. इथल्या सत्तेची सगळी सूत्र श्रीकांत शिंदे यांच्याच हातात आहेत. त्यामुळे सत्ता सेनेची आणि होल्ड श्रीकांत शिंदेचा असंच इथलं सूत्र. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत श्रीकांत शिंदे यांच्या होल्डला आव्हान मिळालं. कल्याण लोकसभा मतदारसंघ शिंदेच्या शिवसेनेला सुटणार की नाही इथनं सुरुवात झाली. कल्याण मिळालं तर ठाणे सोडावं लागणार का, इथपर्यंत विषय गेला. पण एकनाथ शिंदेंनी दोन्ही मतदारसंघ आपल्याकडे खेचून घेतले आणि कल्याणमधनं श्रीकांत शिंदे तर ठाण्यातनं नरेश म्हस्के हे निवडून सुद्धा आले. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदेचं लीड होतं तब्बल दोन लाखांचं. पण या निवडणुकीआधी आणि निवडणुकीच्या दरम्यान सुद्धा श्रीकांत शिंदे आणि भाजप यांच्यामध्ये सगळं काही आलबेल नाहीये याची चर्चा झाली. भाजपच्या पदाधिकाऱ्यांना हा मतदारसंघ आपल्याकडेच हवा होता, त्यामुळे काटाकाटी ही रंगलीच, पण शिंदेची ताकद इथे निर्णायक ठरली. आता इथं काटाकाटी होण्याचं मूळ होतं ते श्रीकांत शिंदे विरुद्ध रवींद्र चव्हाण हा वाद. श्रीकांत शिंदेंना कल्याण लोकसभेचं तिकीट नको अशी मागणी करणाऱ्या बैठका रवींद्र चव्हाण यांच्याच ऑफिसमध्ये झाल्याच्या बातम्या त्यावेळी आल्या होत्या. पण संघर्ष त्याच्याही आधी सुरू झाला होता. जून दोन हजार बावीस मध्ये राज्यात सत्तापालट झाली. एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री झाले. भाजप सत्तेत पार्टनर असला तरी शिंदेंनी आपले स्ट्रॉंग झोन्स जे आहेत ते प्रचंड मजबूत केले, ज्यामध्ये अर्थातच कल्याण डोंबिवलीचाही समावेश होता. आता या काळात नेमकं काय घडलं तर शिंदेंचा वारू रोखण्यासाठी भाजपनं कल्याण डोंबिवलीत रवींद्र चव्हाणांना ताकद दिली. शिंदे मुख्यमंत्री असताना रवींद्र चव्हाण यांना सार्वजनिक बांधकाम या खात्यासारखं महत्त्वाचं खातं देण्यात आलं. सोबतच त्यांना ठाण्याला लागूनच असलेल्या पालघर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. कोकणामध्ये पक्षवाढीसाठी पूर्णपणे फ्री हँड देण्यात आला. चव्हाणांनी सुद्धा पक्षप्रवेशांचा धडाका लावला. कोकणात भाजपची फिल्डिंग मजबूत केली, पण त्यांच्या पकडीमधून डोंबिवली सुद्धा सुटलं नाही. इथं श्रीकांत शिंदेची ताकद वाढत होती, पण रवींद्र चव्हाण यांच्या मार्फत या ताकदीला परफेक्ट ब्रेक लागला होता. या संघर्षाचं कारण फक्त ताकद वाढवण्याचा विषय नव्हता, डावललं जाण्याचाही होता. कल्याण डोंबिवलीमधले स्थानिक पत्रकार सांगतात की रवींद्र चव्हाण कॅबिनेट मंत्री होते, कित्येक वर्ष कल्याण डोंबिवलीमध्ये ताकद राखून होते, पण ते जेव्हा महापालिकेच्या अधिकाऱ्यांना काही सूचना करायचे, आदेश द्यायचे, तेव्हा त्यांच्या सूचना डावलल्या जायच्या. त्यांचं प्रशासकीय वर्चस्व वाढू दिलं जात नव्हतं. कारण अर्थातच वर्चस्वाची लढाई होती. या लढाईचा दुसरा अंक सुरू झाला तो विधानसभा निवडणुकांच्या वेळी. लोकसभेला मनसेनं महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता, त्यामुळे विधानसभेला सुद्धा हे दोन पक्ष जुळवून घेतील अशी चर्चा झाली. कल्याण ग्रामीणची जागा राजू पाटील यांच्यासाठी शिंदेंनी सोडावी असाही मुद्दा उपस्थित झाला, पण शिंदेच्या नेत्यांनी ही जागा सोडली नाही. आता राजू पाटील आणि रवींद्र चव्हाण यांच्यातली मैत्री सर्वश्रुत आहे, पण ही जागा शिंदे सेनेनं आपल्याकडे घेतली आणि राजेश मोरे निवडून आले.
साहजिकच शह हा एकट्या मनसेला नाही तर भाजपलाही बसला. विधानसभा झाल्यानंतर भाजपनं ठाणे आणि कल्याण डोंबिवलीमध्ये विशेष लक्ष दिलं. ठाण्यात एकनाथ शिंदेचे जुने विरोधक ganesh naik हे जोरदार ऍक्टिव्ह झाले आणि कल्याणमध्ये श्रीकांत शिंदेचे जुने विरोधक रवींद्र चव्हाण हे सुद्धा ऍक्टिव्ह झाले. त्यात रवींद्र चव्हाणांना थेटपणे राज्याचं प्रदेशाध्यक्षपद देत भाजपनं आपले इरादे स्पष्ट केले आणि संघर्ष खदखदत राहिला. वाट लागली होती, आता फटाका फुटणं बाकी होतं आणि हाच फटाका फुटलाय अठरा नोव्हेंबरला. नऊ नोव्हेंबरला भाजपनं दीपेश म्हात्रेंचा पक्षप्रवेश घडवून आणला. दीपेश म्हात्रे हे श्रीकांत शिंदेच्या जवळचे, पण विधानसभेच्या निवडणुकीआधी दीपेश म्हात्रेंनी शिंदे गटातनं ठाकरे गटात प्रवेश केला आणि आता ते भाजपात आलेत. म्हात्रेंनी विधानसभा निवडणूक लढवली ती रवींद्र चव्हाणांच्या विरोधात. त्यांनीच रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते भाजपचं उपरणं आता गळ्यात घातलंय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या राजकारणात म्हात्रे कुटुंबाची मागची कित्येक वर्ष ही चांगलीच मदार राहिलेली आहे. दीपेश म्हात्रेंचे वडील पुंडलिक म्हात्रे हे आनंद दिघेंच्या काळातले शिवसैनिक, एकनाथ शिंदे यांच्याशी सुद्धा चांगले संबंध असलेले, पण ठाकरेंकडनं दीपेश म्हात्रेंना गळाला लावलं ते भाजपनं, रवींद्र चव्हाणांनी. एकीकडे दीपेश म्हात्रेंचा प्रवेश झाला, पण शिंदेच्या शिवसेनेला खरा हादरा बसला तो अठरा नोव्हेंबरला, कारण यावेळी शिंदेच्या शिवसेनेत ऍक्टिव्ह असलेल्या पदाधिकाऱ्यांचा भाजप प्रवेश झाला. शिंदेच्या शिवसेनेचे युवा नेते anmol mhatre आणि त्यांच्या पत्नी अश्विनी म्हात्रे यांनी रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत भाजप प्रवेश केला. anmol mhatre हे शिवसेनेचे दिवंगत नेते वामन म्हात्रे यांचे सुपुत्र. वामन म्हात्रे हे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत पाच टर्म नगरसेवक आणि चार वेळा स्थायी समितीचे अध्यक्ष राहिले. म्हात्रे यांचा शब्द हा अंतिम असं मानणारा एक मोठा वर्ग कल्याण डोंबिवलीमध्ये होता. आता तो वारसा anmol mhatre यांच्याकडे शिफ्ट झालेला आहे. विशेष म्हणजे सहा नोव्हेंबरलाच anmol mhatre यांनी आपण शिवसेनेतच आहोत आणि शिवसेनेकडनंच निवडणूक लढवायला इच्छुक आहोत असं सांगितलं होतं. पण आता त्यांनी रवींद्र चव्हाण यांच्या फोटोसह एक डिजिटल पोस्ट केलाय, ज्यावर लिहिलंय की मिशन दोन हजार सव्वीस. यासोबतच अठरा तारखेला भाजपमध्ये माजी नगरसेविका डॉक्टर सुनीता पाटील, माजी नगरसेविका सायली विचारे यांच्यासोबत शिंदेच्या शिवसेनेचे शाखा प्रमुख आणि विभाग प्रमुख यांचाही पक्षप्रवेश पार पडला. थोडक्यात भाजपनं श्रीकांत शिंदेच्या बालेकिल्ल्यात सेनेच्या ताकदीला सुरुंग लावला आणि श्रीकांत शिंदेंना ट्रॅप करायला सुरुवात केली. आता हा ट्रॅप फक्त शिंदेच्या जवळचे नेते आपल्याकडे घेणं इतक्या पुरताच लिमिटेड आहे का? तर नाही. anmol mhatre, dipesh mhatre हे स्थानिक राजकारणात रुळलेले नेते, त्यात हे या भागातले भूमिपुत्र, इथल्या जमिनी यांच्या, इथल्या स्थानिक लोकांचा सपोर्ट सुद्धा यांनाच. दीपेश म्हात्रे असतील किंवा anmol mhatre, मनी आणि मसल पॉवर मध्ये हे नेते भक्कम आहेत असं सांगण्यात येतं.
भूमिपुत्रांचे एकगठ्ठा मतदान हे आपल्या बाजूने वळून घेण्याची ताकद सुद्धा या नेत्यांमध्ये, त्यामुळे साहजिकच त्यांचा प्रवेश हा या दोन एम फॅक्टर्सवर श्रीकांत शिंदेंना मागे खेचणारा ठरू शकतो. त्यातही भाजप फक्त नेते गळाला लावून थांबलेलं नाहीये, तर थेटपणे महापौर पदावर दावा करायला त्यांनी सुरुवात केली आहे. सध्या हा सूर महायुतीतच महापौर बसेल असा असला तरी त्यातला सूचक इशारा हा कुणालाही समजणाराच आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते पदाधिकारी यांना भाजपमध्ये प्रवेश देण्याबद्दल रवींद्र चव्हाण यांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे की नागरिक जे ठरवतील तेच होणार आहे, ते जसं ठरवतील तसं पुढे जाऊ. ही निवडणूक छोट्या कार्यकर्त्यांची आहे आणि छोट्या कार्यकर्त्यांनी फार मनावर घेतलेले आहे. त्यांनी ठरवलंय की मोदी आणि फडणवीसांच्या नेतृत्वात पुढे जाऊ. साहजिकच छोटे कार्यकर्ते म्हणता म्हणता श्रीकांत शिंदे यांच्या भोवतीचा ट्रॅप भाजपनं मजबूत केलाय आणि डोंबिवलीमध्ये हा ट्रॅप पक्का झाला तर पुढचा नंबर ठाण्याचा आहे, याची जाणीव निश्चितच शिंदेंच्या शिवसेनेला आहे. त्यामुळे साहजिकच दोन पक्षप्रवेश शिंदेंच्या मंत्र्यांच्या नाराजीचं मुख्य कारण ठरलेत. आता हा ट्रॅप नुसता एका महानगरपालिकेपुरता नाहीये, तर हा सुरुंग आहे जो फुटू नये याची काळजी शिंदेंच्या मंत्र्यांना आहे. तुम्हाला काय वाटतं, शिंदेंचे नेते आता या बाबतीत नेमका काय निर्णय घेतील? खरंच श्रीकांत शिंदे यांच्यावरती जो ट्रॅप लावलेला आहे त्यातनं भाजपच्या नेत्यांना यश येईल का? ही नाराजी नेमकी कुठपर्यंत जाईल? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.